नांदगाव खंडेश्वर शहरामध्ये सार्वजनिक उत्सवाच्या दरम्यान हिंदू मुस्लिम बांधव हे नेहमीच सामाजिक ऐक्याचे दर्शन घडवून आणतात. ही बाब संपूर्ण जिल्ह्यातील दोन्ही समाजाने आदर्श घ्यावी अशी आहे. नांदगाव खंडेश्वर तालुका हा अत्यंत शांतताप्रिय तालुका राहिला असून ही परंपरा कायम ठेवण्याचे काम भावी पिढीने केले पाहिजे, असे प्रतिपादन चांदूर रेल्वे येथील उपविभागीय पोलीस अधिकारी चंद्रकांत जगदाळे यांनी नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील उत्कृष्ट गणेशोत्सव मंडळांना पुरस्कार वितरण सोहळ्यात केले. तसेच पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये करण्यात आलेल्या परिसर सौंदर्य करण्याचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला.
त्यांनी मी आदरणीय जगदाळे सरांना सांगू इच्छितो की नागरिकातून कोणीही मला अरेसुद्धा केलं नाही किंवा मला या गोष्टी करण्यासाठी नागरिकांची खूप मोठी साथ मिळाली आणि ती साथ मिळाल्यामुळे ती साथ मिळाल्यामुळेच मी नागरिक नागरिकांची चांगल्या प्रकारे सेवा या ठिकाणी करू शकलो. या ठिकाणी मागच्या वर्षी आपण मधुकर पातोंड जे माजी सैनिक होते त्यांच्या हस्ते आपल्यासमोरील या सॅल्युटिंग मंचचं उद्घाटन मागच्या वर्षी आपण पार पाडलं होतं आणि यावर्षीसुद्धा मंदिर सुशो सुशोभीकरण तसेच परिसर सुशोभीकरण या दरम्यान आपण या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये जवळपास पाचशे ते सहाशे अशी मेहंदीची झाडे, त्याचबरोबर विद्याची पन्नासच्या संख्येनं अशी झाडं या ठिकाणी लावण्यात आलेली आहेत. तसेच या ठिकाणी जे उद्घाटन आपण घेतलेलं आहे तर ते आमच्या कंजऱ्याचे जे माजी सैनिक आहेत, म्हणजे आज त्यांचं वर्ष त्र्याहत्तर आहे, त्र्याहत्तर वर्ष असूनही ते शेतात खूप चांगलं प्रकारे तरुणाप्रमाणे काम करतात, तर त्यांच्या हस्ते व्हावं अशी मनीषा माननीय एस पी साहेब, माननीय एस पी अविनाशजी बारगळ यांची ती संकल्पना होती. त्या संकल्पनेनुसार त्यांच्या हस्ते उद्घाटन इथे पार पडलेलं आहे. आणि या वर्षीचा जो गणेशोत्सव, आदर्श गणेशोत्सव जो पुरस्कार आहे तो सुद्धा या ठिकाणी थोड्याच वेळात जाहीर होणार आहे.
नांदगाव खंडेश्वर येथील पोलीस स्टेशनच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन ठाणेदार विशाल पोळकर यांनी केले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय पोलीस अधिकारी चंद्रकांत जगदाळे हे होते, तर उद्घाटक म्हणून भारतीय सेनेचे माजी सुभेदार मेजर उत्तमसिंह बैस हे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनचे ठाणेदार विशाल पोळकर, गटविकास अधिकारी Prakash Natkar, Sadanand Jadhav, doctor Nitin Tale, doctor Mangesh Pachgade, advocate Pravin Thakare, Umesh Maharaj Jadhav, Mohammed Isamuddin, Akshay Paraskar आदी उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये कंझरा येथील श्री गणेश गणेशोत्सव मंडळ यांना ग्रामीण भागातून प्रथम क्रमांक, तर फुगगाव युवा शक्ती गणेशोत्सव मंडळ यांना द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार देण्यात आला. तसेच शहरी भागातून प्रथम क्रमांक राधे गणेश मंडळ यांना आणि द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार क्रांतिकारी भगतसिंह गणेशोत्सव मंडळ यांना देण्यात आला. तसेच शिवाय गणेशोत्सव मंडळ, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ या गणेश मंडळांना प्रोत्साहनपर पुरस्कार देण्यात आले. गणेशोत्सव विसर्जन दरम्यान नदीत बुडणाऱ्या मुलांचा प्राण वाचविणाऱ्या आदित्य मारोटकर आणि होमगार्ड विजय मारबदे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच आवेश खान या मुस्लिम बांधवांनी आपल्या गाडीवर लक्षण डोफे या हिंदू बांधवाला बसवून गणपतीचे विसर्जन करण्याकरिता नदीवर घेऊन गेले होते. या सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवून आणल्यामुळे यांचा सुद्धा शाल श्रीफळ देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
नाही. लोक म्हणतात मग करून करून भागले न मग देवपूजेला लागले, जाऊ द्या तिकडं, मला जास्त बोलत बसायचं नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या समाजामध्ये राहत असताना आपला एक आदर्श समाजामध्ये राहावा याकरता हा आदर्श पुरस्कार या ठिकाणी आहे ना. गणेश आदर्श गणेश उत्सव सोहळा पुरस्कार सोहळा दोन हजार तेवीस आदरणीय पोळकर साहेब यांनी सुंदर असं आयोजन केलं. या नियोजन समितीमध्ये आदरणीय आमचे डॉक्टर मंगेशजी पचगाडे साहेब, आदरणीय ॲडव्होकेट डॉक्टर ठाकरे साहेब, आदरणीय आमचे काका सुरेशरावजी ढवळे साहेब, आदरणीय पोलीस पाटील संजय भाऊ जुनगरे आणि स्वतः मी या निवड समितीमध्ये होते. निव समितीमध्ये आम्ही होतो.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक ठाणेदार विशाल पोळकर, संचालन पोलीस पाटील संजय जुनघरे यांनी तर आभार प्रदर्शन पी एस I Prajakta Nagpure यांनी केले. या कार्यक्रमाला तालुक्यातील पोलीस पाटील, शांतता समितीचे सदस्य, शहरातील गणमान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहाय्यक ठाणेदार दर्शन दिकोडवार, सहाय्यक ठाणेदार अमोल तुडजेवार यांच्यासह निखिल मोरे, सतीश गावंडे, प्रशांत पोकळे, राजेश हिरेकर, ललित केळकर, राजेश हिरेकर, प्रफुल्ल शहारे, सतीश राठोड, गणेश खंडारे, वाहतूक पोलीस रणजित गवई या पोलीस कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.
वो ईश्वर को सबसे ज़्यादा पसंद है. बस मेरे भाइयों बहनों, यही ईश्वर का संदेश है हम सबके लिए. और वही इंसान सच्चा इंसान है, अच्छा इंसान है, देशभक्त है, देश से प्रेम करने वाला है, धरती से प्रेम करने वाला है, जिसके अंदर मानवता है, इंसानियत है. बस मैं अपनी चंद बातें आपके सामने कह के अपनी बात ख़त्म करता हूँ.
ये हम फौजी आदमी है, हमारा जीवन सब उसमें चले गया है और हमको बोलना बहुत कम आता है, इसलिए धन्यवाद.
उत्तम ब्राह्मणवाडेसह प्रशांत झोपाटे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.